नॉर्मल डिलिव्हरीनंतर टाक्यांमध्ये चालताना किंवा बसताना खूप त्रास होतोय का? घाबरू नका. या पाच सोप्या गोष्टी करा. स्वच्छता. टॉयलेटला गेल्यानंतर ती जागा पुढून मागच्या दिशेने धुवा. जागा ओली ठेवू नका. एखाद्या टॉयलेट पेपरने किंवा मऊ टॉवेलने हळूच टिपून घ्या, घासू नका. सीट्स बाथ. दिवसातून दोन ते तीन वेळा एका कोमट पाण्याच्या टबमध्ये दहा ते पंधरा मिनिटं बसा. यामुळे सूज कमी होते आणि खूप आराम मिळतो. जागा धुवून कोरडी केल्यानंतर त्याच्यावर तुमच्या डॉक्टरांनी सांगितलेलं अँटीसेप्टिक सोल्युशन किंवा मलम लावा. बद्धकोष्ठता म्हणजे कॉन्स्टिपेशन टाळा. भरपूर पाणी प्या, फळं खा. जर पोट साफ झालं तर टाक्यांवर जोर येणार नाही आणि गरज पडली तर डॉक्टरांकडून स्टूल सॉफ्टनर्स प्रिस्क्राईब करून घ्या. पोश्चर म्हणजे बसण्याची पद्धत. बसताना जमिनीवर किंवा कडक जागेवर बसू नका. डोनट कुशन, गोलाकार उशी किंवा एखादी मऊ उशी घेऊन बसा. जर टाके जास्त दुखत असतील, त्याच्यातून वास किंवा पस येत असेल किंवा थोडेसे फाकल्यासारखे वाटत असतील तर तुमच्या डॉक्टरांना त्वरित भेटा आणि ही रील नवीन आयांसोबत शेअर करा.